ज्या सीझनमध्ये जे पदार्थ मिळतात ते तुम्ही एन्जॉय केलेच पाहिजेत आणि त्या सीझनमध्ये मिळणारे जे पदार्थ असतात त्याचं न्यूट्रिशन 100% असतं. ही तुम्ही first thing in the morning घेतलं तर पूर्ण दिवस तुमचं इन्सुलिन स्पाइक्स होत नाही आणि जे काय असं गोड खायची इच्छा होते ना फुल डे, ती कमी होऊन जाते. जर आपण प्लेट एक 100% कन्सिडर केलं तर 25% आपला सॅलडचा पोर्शन असला पाहिजे. कुठल्याही पद्धतीचा 20 मिनटं व्यायाम करा. आता 20 मिनटं व्यायाम म्हणजे एका वेळेला तुम्ही 20 मिनटं काढून व्यायाम करा किंवा तुम्हाला जर अगदीच व्यायाम करणं शक्य नाही आहे तर तुम्ही दिवसभरात तरी एक 7 ते 8 हजार स्टेप्स कव्हर करताय. झोप कंप्लीट होत नाही म्हणून डायजेशन नीट होत नाही, ॲसिमिलेशन नीट होत नाही, मग you start seeing deficiencies, कारण ते food अब्झॉर्ब झालेलं नाही आहे. सो हे इम्पॉर्टंट आहे की तुम्ही झोप कंप्लीट केली पाहिजे. हे ना खूप खूप गरजेचं आहे की आपल्याला ना जागरूक नागरिक झालं पाहिजे, म्हणजे you have to learn to read labels.
Basic thumb rule काय आहेत की या तीन चार गोष्टी स्वतः स्वतःसाठी जरी केल्या की ज्या इझी टू do आहेत तर मी बेटर हेल्थकडं, बेटर gut health कडं जाईन, अशा बेसिक थंब रूल काय?
Okay, so basic thumb rule जर कन्सिडर केलं तर आपण ना मॉर्निंग टू नाईट आपण एक एक्झाम्पल घेऊयात. Okay, so anybody who wants to just follow it ते ते करू शकतात फॉलो. तर सकाळी उठल्यानंतर हे लक्षात घ्यायचं की एक ग्लास पाणी तर घेतलंच पाहिजे. हां, म्हणजे मग त्या पाण्यामध्ये तुम्ही टर्मरिक घालून घ्या, even better. Even if you want की तुम्ही आमला ज्यूस घालून घेऊ शकता, त्यांनी बॉडी अल्कलाईन होते. पण वन ग्लास ऑफ वॉटरनी तुम्ही तुमचा डे सुरू करा. त्याच्यानंतर चहा कॉफी नका घेऊ इमिजिएटली, कारण त्याच्यामध्ये जे कॅफिन असते त्यांनी तुमची मेटाबॉलिझम डाऊन व्हायला लागते. तर चहा कॉफी बरोबरच्या आधी मे बी तुम्ही काहीतरी ना गुड फॅट्स युक्त घेऊ शकता. म्हणजे डायरेक्टली घी पण एक चमचाभर कन्झ्युम करणं is a lot sensible, कारण ते जर घी तुम्ही first thing in the morning घेतलं तर पूर्ण दिवस तुमचं इन्सुलिन स्पाइक्स होत नाही आणि जे काय असं गोड खायची इच्छा होते ना फुल डे, ती कमी होऊन जाते. अँड आम्ही हे ऑब्झर्व केलं आहे आमच्या प्रॅक्टिसमध्ये. त्याच्याऐवजी जर तुम्हाला ते नको असेल तर आल्मंड्स घ्या, वॉलनट्स घ्या, सीड्स तुम्ही तिथे ते घेऊ शकता. Fruit first thing in the morning is also not a bad idea. त्यांनी तुम्हाला फायबर मिळतं, probiotic सॉरी प्रीबायोटिक त्यातनं तुम्हाला मिळून जातं. मग ब्रेकफास्टमध्ये जे काय क्लासिक पद्धत आहे, पोहे खाल्ले, त्याच्याबरोबर चहा घेतला, हे न करता काहीतरी प्रोटीन रिच आणि कार्ब रिच इन्क्लूड करा. फॉर एक्झाम्पल, पोहे जर तुम्ही खाणार असाल तर त्याच्याबरोबर आल्मंड्स आणि वॉलनट्स घ्या, किंवा तुम्हाला जर उपमा खायचं असेल तर सेम थिंग, किंवा तुम्ही ओट्स घेऊ शकता जे आजकाल लोक खूप कॉमनली घेतात. दाल चिला घेऊ शकता, म्हणजे डाळीचे डोसे बनवून घेऊ शकता. इडली आणि डोसा, त्याच्याबरोबर नारळाची चटणी घेऊ शकता, एक बाउल सांबार घेऊ शकता. मेथीचे पराठे ज्याच्याबरोबर दही खाऊ शकता. हे कॉम्बिनेशन झालं. सो एक कार्ब आणि प्रोटीनचं कॉम्बिनेशन झालं. सहज तुम्हाला तिथे 10 ते 12 ग्रॅम प्रोटीन मिळून जातं. मग 11 वाजता चहा कॉफी जर हवी असेल ते पण शुगर फ्री हे प्रयत्न करा. काय होतं तिथे ना काहीतरी लोक मग बाहेर जाऊन खातात.
एकत्र गेलेत फ्रेंड्सबरोबर, मग तिथे चहाची कॉफी होते, तर ते म्हणजे सॉरी, साखर घातलेली कॉफी होते, साखर घातलेला चहा होतो, सो ते तुम्ही अवॉइड करू शकता. लंचमध्ये ऑलवेज बाय बॅलन्स प्लेट घ्यायचं असतं. म्हणजे काय, आणि हे ना आता ICMRनी पण आत्ता रिसंट रिव्हिजन दिलेली आहे की इंडियन्सची हेल्दी प्लेट कशी असली पाहिजे. त्याच्यामध्ये जर आपण प्लेट एक 100% कन्सिडर केलं तर 25% आपला सॅलडचा पोर्शन असला पाहिजे. मग तो आपल्या कोशिंबिरी असू दे, कट केलेलं सॅलड असू दे किंवा टॉस सॅलड जे काय असेल ते, 25% त्याच्यामध्ये भाजी असली पाहिजे. मग ती कुठलीही भाजी असू दे, फळभाजी असू दे, पालेभाजी असू दे. 25% आहे तिथलं ते प्रोटीन पाहिजे. मग डाळी झाल्या, कडधान्य झालं, नॉन व्हेजिटेरियन खात असाल तर egg, chicken, fish, meat, poultry झालं किंवा मग त्याच्यामध्ये पनीर वगैरे सुद्धा ॲड करू शकता. आणि रिमेनिंग जे 25% आहे ते कॉम्प्लेक्स कार्ब्स पाहिजेत. म्हणजे काय, चपाती झाली, भात झाला, भाकरी झाली, हे प्रकार त्याच्यामध्ये आलं पाहिजे. तूप आहारात बिलकुल विसरलं नाही पाहिजे, कारण तुपाचे बेनिफिट्स अनेक आहेत. अजून एक आहे की आपल्या जे गट मायक्रोबियमला सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स खूप आवडतात, तर हे सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स आपल्याला तुपातनं आपोआप मिळून जातात. सो त्यामुळे सुद्धा घी डेफिनेटली कन्झ्युम केलं पाहिजे. आणि अलॉंग विथ दिस एक ग्लास बटरमिल्क, ज्याच्यामध्ये आपल्या आपण तुम्हाला probiotic मिळून जाणार आहे. One very simple thing which you can do, आपल्या फूडमध्ये जे काय आयर्न आहे त्याच्या अब्झॉर्प्शनसाठी जेवण झाल्यावरती एक ग्लास घ्यायचा, त्याच्यात लिंबू पिळायचं आणि ते पिऊन टाकायचं. आयर्नच्या अब्झॉर्प्शनसाठी व्हायटमिन सी लागतं, जे ह्याच्यातनं आपोआप आपल्याला मिळून जातं. 4 वाजता जेव्हा आपण ॲक्च्युली चुकतो काहीतरी खायला, त्यावेळेला फक्त हे बघा की इन्स्टेड ऑफ इटिंग आपलं समोसा झाला किंवा वडापाव झाला, त्याच्याऐवजी थोडं माइंडफुल राहून प्रॉब्ली ढोकळा झाली, इडली झाली, प्रॉबब्ली जे तुमचं उपमा पोहे पण तुम्ही सकाळी खाल्लं ते पण तिथे खाऊ शकता. सो तिथे मे बी थोडीशी कोशिश केली पाहिजे, एफर्ट्स लागतात तिथे की एक 10 ते 12 ग्रॅम प्रोटीन तिथे मिळून जातं. आणि परत रात्री जसं तुम्ही लंच केलं तसंच रात्री तुम्ही डिनर करू शकता. डिनरमध्ये तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर थोडेसे कार्ब्स कमी केले तरी चालतील, प्रोटीन वाढवायचं तिथे आणि हा बॅलन्स डाएट तुम्ही फॉलो करू शकता.
साखर पूर्ण बंद केली पाहिजे का आणि त्यांना नक्की काय फरक पडतो?
साखर पूर्ण बंद केली ना की एक तर there are a lot of benefits, खूप बेनिफिट्स आहेत साखर बंद करायचे. पहिले म्हणजे की तुमचे जे काही शुगर क्रेविंग्स होत असतात ना दिवसभरात, ते एकदम कमी व्हायला लागतात. सुरुवातीला आपल्याला खूप वाटतं की नो गोड खावं, गोड खावं, पण एकदा तुम्ही जेव्हा साखर पूर्णपणे बंद करून जाता तेव्हा हे जे इन्सुलिनचे स्पाइक्स होत असतात ते बिलकुल होत नाहीत. ओके, बेटर शुगर कंट्रोल होतं. सेकंडली, गट बॅक्टेरियासाठी sugar is not good at all. त्यांनी बॅड बॅक्टेरियाचं प्रमाण वाढतं. अनेक रिसर्च आर्टिकल्स त्याच्यावरती पब्लिश केलेले आहेत. आणि ऑफकोर्स जितकं तुम्ही शुगर प्रोसेस्ड फॉर्ममध्ये वापरताय तितकं you causing हा, म्हणजे जसं बाकीचं प्रोसेस्ड फूड आहे तसंच ते प्रोसेस शुगर आहे. तर प्रोसेस शुगर तर कम्प्लिटली झिरो आम्ही सांगतो, पण जर तुम्हाला अगदीच गोड खायचं असेल तर sugar in the natural form, म्हणजे खांडसारी साखर एक आहे, खजूर एक आहे, गूळ आहे, तर this can be used as a sweetener.
So भारतामध्ये वेदर रिलेटेड फेस्टिवल्स असतात आणि वेदर रिलेटेड फूड पॅटर्न्सही असतात. जसं की उन्हाळ्यामध्ये आपण शक्यतो आंबा खातो, फणस खातो. पावसाळ्यामध्ये आपण क्रेविंग म्हणजे भजी खातो किंवा सण असतात, मग श्रावणात वेगवेगळे पदार्थ खातो, गणपती येतात. तर हे जे न्यूट्रिशन्सचा जो विचार आहे हा या वेदर वाईज कसा बदलतो आणि त्यावेळेला आपण कसं त्याला रिस्पॉन्ड केलं पाहिजे?
सो इथे you are asking me two questions. एक तर सीझनल कसे डाएट असलं पाहिजे and second is festive diet कसं असलं पाहिजे. तर आपण पहिले सीझनल डाएटबद्दल बोलूया. तर ज्या सीझनमध्ये जे पदार्थ मिळतात ते तुम्ही एन्जॉय केलेच पाहिजे, कारण की ते त्या सीझनमध्ये मिळतात आणि ते त्या सीझनमध्ये मिळणारे जे पदार्थ असतात त्याचं नॅचरल फूड्स, हां, त्याचं न्यूट्रिशन 100% असतं. तर आंबा तर काय आपल्याला वर्षभर मिळत नाही, तर आंबा ऑफकोर्स प्रत्येक क्लायंटनी माझा आंबा या सीझनमध्ये एन्जॉय केला, पण आंबा तुम्ही कसा एन्जॉय करताय ते महत्त्वाचं आहे. आता काय काय लोक एव्हरीडे आमरस घेऊन जर प्लेटमध्ये खात असतील, then that's a problem. पण तुम्हाला जरीही आमरस एन्जॉय करायचा आहे वन्स इन अ वाईल, की चलो मी आठवड्यातनं एकदा ठरवलं आहे की मी आमरस खाणार, तर त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं. त्यांनी काय होतं की ग्लायसेमिक इंडेक्स आमरसाचं कमी होतं आणि इवन लाईक म्हणतात ना, इवन लाईक ओल्डन पद्धती होत्या की तूप घालून घेतलं तर बेटर फॉर डायजेशन, तो एक भाग झाला. मग आंबा फ्रूट म्हणून खायचा. मग ते ब्रेकफास्टच्या वेळेला सुद्धा माझे क्लायंट्स अनेकदा आंबा, नुसतं आंबा, दही आणि चिया सीड्स मिक्स करून असं ते त्यांचं ब्रेकफास्ट असतं. किंवा 11 वाजता तुम्हाला जेव्हा भूक लागते तेव्हा आंबा ॲज अ फ्रूट तुम्ही खाऊ शकता, किंवा अगेन ॲट 4 o'clock तुम्हाला जर हवं असेल तर. Combining with the meals, you are adding to the extra calories. पण having said that, please eat mango in the season, की तुम्ही त्या सीझनचे ते फ्रूट खाल्लंच पाहिजे. पायनॅपल म्हणा किंवा तुम्ही आता गरे बोलले, त्याच्या जॅकफ्रूटबद्दल बोला, ते of course you should be eating. पण ओव्हरबोर्ड नाही जायचं ना कुठल्याही गोष्टीचं. शेवटी तुम्ही ओव्हरबोर्ड केलं तर त्याचा दुष्परिणाम तुम्हाला दिसायलाच लागतात. So within the limit. So probably if you ask me की किती आंबा खाल्ला पाहिजे, तर एक आंबा रोज खाणं तर not at all harmful.
भजी खायचे का नाही?
भजी खायची ना, भजी खायची ना. सो the thing is की मॉडरेशन गरजेचं आहे. आता कसं असतं की डाएट म्हणजे ना की सारखंच तुम्ही डाएटिंग करत बसलात ना, तर आपल्या शरीराला पण like it is like devoid of something, म्हणजे ते काहीतरी मागत राहतं. हां, तर इन्स्टेड ऑफ डुईंग that आपण त्या मोमेंटला ती गोष्ट एन्जॉय करायची. आता ते पण प्रमाणात आहे. असं नाही आहे की भजीचा सीझन आला की तुम्ही आपले रोजच भजी खात बसलाय, पण आठवड्यातनं एकदा तुम्ही अगदी ठरवलं आणि ओके, आता मी भजी खाणार आहे, why not? ते तिथे एन्जॉय केलंच पाहिजे. कणीस खाऊ शकता, ते त्या सीझनमध्ये येते, ते खाऊ शकता. सो ज्या सीझनल भाज्या आहेत, ज्या seasonal fruits आहेत, इरिस्पेक्टिव्ह वेदर त्याचं हाय कॅलरी आहे की नाही, ते तुम्ही त्या सीझनमध्ये एन्जॉय केलं. I think बऱ्याच न्यूट्रिशनिस्ट हेच सांगतात फॉर this reason की nutrition is 100% in that fruit or vegetable. आता दुसरं तुम्ही विचारलात की फेस्टिवल्स एन्जॉय कसे करायचे.
तर फेस्टिवल्स ना आपल्याकडे दिवाळी सोडून हर एक फेस्टिवल एकच दिवसाचा असतो. जर तुम्ही गणपती पकडला तर ठीक आहे, ते 10 दिवसाचं असतं. आणि काय काय लोकांकडे, अगदी सगळ्यांकडे काय रोज मोदक बनत नाही.
हो.
मे बी पहिल्या दिवशी बनतो, मे बी आपलं जेव्हा गौरी पूजा हां तेव्हा असतं.
गौरी, हा.
खा ना त्या दिवशी, why not? पण तो एकच दिवस ठेवायचा जेव्हा तुम्ही ते खाताय. Next day get back on track. लोक काय करतात ना की चलो 10 दिवस आहे ना, मग ते 10 दिवस एक्सटेंडेड, आज हे गोड झालं, उद्या हे गोड झालं, मग त्याचा मग then you not achieving. जे तुम्हाला हवंय ते अचीव्ह होत नाहीये. पण जेव्हा फेस्टिवल एका दिवसाचा असतो तेव्हा ती ती गोष्ट किंवा तो पदार्थ त्यावेळेला एन्जॉय केलाच पाहिजे. पुरणपोळी जर त्या दिवशी खायची वेळ आली आहे तर of course you should be eating. पण त्याच्याबरोबर तुम्ही ऑफकोर्स you can परत तुम्ही बॅलन्स डाएट घेऊ शकता. म्हणजे काय, जर मला पुरणपोळी खायची आहे तर मी सॅलड पण घेणार, भाजी पण घेणार, मग मी ती कटाची आमटी घेणार, पुरणपोळी घेणार, तूप घेणार, बस. मग मी त्याच्याबरोबर अजून एक फ्राईड food पण ॲड करायची काहीही गरज नाही. जर मला एखादी गोष्ट एन्जॉय करायची खूप आवडते, मी ती ती गोष्ट त्यावेळेला एन्जॉय करणार, पण परत परत गोष्टी ॲड ऑन करत जायचं नाही आणि ते त्या दिवसापुरतंच, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट डे तुमचा व्यायाम सुरू करा, तुमचा रेग्युलर आहार सुरू करा. फक्त दिवाळीचं जेव्हा येतं तेव्हा 1 ते 2-3 दिवस जेव्हा तुम्हाला चुकायचं आहे तेव्हा you can go wrong, you decide to go wrong आणि त्याच्यानंतर मग थोडेसे एफर्ट्स घेऊन जास्ती व्यायाम करा आणि रिगरस डाएट फॉलो करा.
अजून एक विषय असा होतो की आजकाल बाहेरचं सगळ्यांना खावं लागतं आणि मग we buy a lot of products. तर मध्यंतरी खूप डिबेट झाला की food labels कसे वाचायचे. याचं कारण आपण असं म्हणजे एका सॉफ्ट ड्रिंक बाबतीत झालेलं की it had lot of sugar only, किंवा एक असं होतं की हे एनर्जी ड्रिंक आहे किंवा एनर्जी food आहे जे घालायचं आहे, पण it has 80 gram of sugar and then something तर element, the other elements which are useful. Biscuits बाबतीत असं झालेलं आहे. तर ॲज अ न्यूट्रिशनिस्ट की ज्या सगळ्याचा तुमचा याचा अभ्यास आहे, कॉमन मॅननं कसे हे food labels वाचावेत, कसे इंटरप्रिट करावं आणि कसं खावं?
तर हे this is a very good question. तर हे ना खूप खूप गरजेचं आहे की आपल्याला ना जागरूक नागरिक झालं पाहिजे. म्हणजे you have to learn to read labels. म्हणजे फक्त एक्सपायरी डेट आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट हा एक भाग नाही झाला, तर लेबलचा मागचा भाग घ्यायचा आणि त्याच्यावरती इन्ग्रेडियंट्स काय लिहिलेले आहेत ते वाचायचे. आता प्रत्येक मॅन्युफॅक्चरची ही जबाबदारीच असते की तो असलेला प्रत्येक इन्ग्रेडियंट तिथे लिहितो आणि आजकाल न्यूट्रिशन लेबल म्हणून हा एक पण व्यवस्थित कॉलम येतो. तर त्या न्यूट्रिशन लेबलवरती व्यवस्थित लिहिलं असतं की ह्या प्रोडक्टमध्ये जर 100 ग्रॅम तुम्ही प्रोडक्ट कन्झ्युम केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती कॅलरीज, किती प्रोटीन, किती शुगर, नुसतं शुगर नाही तर शुगर म्हणजे ॲडेड शुगर किती आहे त्याच्यामध्ये, सॅच्युरेटेड फॅट किती आहे, पॉली अनसॅच्युरेटेड फॅट किती आहे, हे छोटंसं त्या लेबलवरती लिहिलेलंच असतं.
सो मी इन्सिस्ट करेन की प्रत्येकाने हे छोटंसं लेबल वाचणं इम्पॉर्टंट आहे, एस्पेशली जे हेल्दी फूड्स जास्ती कन्झ्युम करतात, कारण त्यांना असं वाटतं की हेल्दी फूड्स म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी, ते एक्स्ट्रा पैसे देऊन काहीतरी हेल्थसाठी करतायत, तर त्यांनी तर हे न्यूट्रिशन लेबल वाचणं अतिशय गरजेचं आहे. आता अजून एक त्याच्यामध्ये ब्राऊन ब्रेड हा एक प्रकार झाला. आता बरेच लोक माझ्या पण क्लिनिकवरती येतात आणि म्हणतात की आम्ही ना फक्त ब्राऊन ब्रेड कन्झ्युम करतो. पण ब्राऊन ब्रेडचं जर आपण लेबल वाचलं तर त्याच्या काय काही ब्राऊन ब्रेड खरंच असतात ना की ज्याच्यामध्ये होल व्हीट फ्लारचं प्रमाण जास्ती असतं. पण हे कुठनं समजतं? जर तुम्ही बॅक ऑफ the pack बघायचं की व्हीट फ्लार हे तुमच्या नंबर 1 लिस्टवरती आहे का इन्ग्रेडियंट्सच्या, मग it's the आणि इन्ग्रेडियंट्सच्या लिस्टमध्ये असं असतं की मॅक्सिमम टू मिनिमम इन्ग्रेडियंट लिहिलेलं असतं. सो जे मॅक्सिमम प्रमाणामध्ये इन्ग्रेडियंट असतं ते पहिलं लिहिलेलं असतं. सो जर तुम्ही व्हीट ब्रेड घेत असाल, होल व्हीट फ्लारचा ब्रेड घेत असाल आणि तिथे जर व्हीट फ्लार न लिहिता व्हाईट फ्लार हे फर्स्ट इन्ग्रेडियंट असेल किंवा मैदा हे फर्स्ट इन्ग्रेडियंट असेल, please keep the bread back. हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि मग काय होतं माहिती आहे का की आपण ना 4 स्लाइस हेल्दी ब्रेडचे खाऊ, कारण आपल्याला वाटतं की ते हेल्दी आहे, पण 2 स्लाइसच खाऊ त्या व्हाईट ब्रेडचे, कारण आपल्याला माहिती आहे की तो वाईट आहे.
अनहेल्दी, हां.
सो बरेचदा असं नाही का बरं की आपल्याला हे माहिती आहे की हे वाईट आहे म्हणून आपण ते कमी प्रमाणात खातोय, पण we are misled की हे हेल्दी आहे म्हणून आपण ते जास्ती प्रमाणात एंड अप करतो. म्हणजे in fact instead of helping your body you're harming your body. तर that is why हे न्यूट्रिशन लेबल्स वाचणं अतिशय गरजेचं आहे. आणि FSSAIच्या साईटवरती सुद्धा असिस्टन्स आहे how to read a nutrition label.
पण हे म्हणजे आत्ताच्या फास्ट लाईफमध्ये टू बाय food की जे आपण 8 दिवसांना 4 दिवसांना खाणार आहे ते फ्रीजमध्ये ठेवलं जातं. सो त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह तर असतातच. तर मग आता मान्य आहे की फ्रेश खाल्लं पाहिजे, पण फ्रेश मिळू शकत नाही फॉर व्हरायटी ऑफ रिझन्स. अशा वेळेला मग हे फ्रीजमध्ये ठेवलेलं किंवा आता परदेशातली जी लोक आहेत ते तर महिना महिना सगळं स्टॉक करून ठेवतात, किंवा हाफ कुक्ड की ज्याच्यात फक्त पाणी गरम घालायचं आणि मग ते बनतं, ready to eat, ready to cook.
बरोबर आहे, बरोबर, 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 Right.
या सगळ्याबद्दल काय सांगा?
ॲक्च्युली ना हे खूपच असं it's a huge market आणि ते ना very bad to moderately bad to good अशा या कॅटेगरीमध्ये. व्हेरी गुड मी कुठल्याच ह्याला ग्रेड करणार नाही, पण या कॅटेगरीज येतात. आता काय आहे ना, ते एक टसल आहे to eating something very healthy जे आपल्याला शक्य आहे बनवणं. ऑफकोर्स जे घरचं आपण जेवण बनवतो किंवा घरचं जेवण बनवून फ्रेश खातो ॲज अगेन्स्ट जे पॅकेज food आपण घेतो त्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि ते सगळ्यांनाच माहिती आहे की घरी बनवलेलं जेवण हेल्दी आहेच आहे. मग तरीही हा का डिफरन्स येतो? कारण आपल्याला टाईम अवेलेबल नाही आहे. मग त्याच्यामध्ये टोटली हेल्दी जे आपण घरी बनवतो आणि टोटली अनहेल्दी जे प्रॉबब्ली सूपचे पॅकेट्स आहेत किंवा फ्रोझन food आहे जे, so there is one more thing known as ultra processed food.
हां, अल्ट्रा प्रोसेस food म्हणजे काय की एका फूडला जर खूप प्रोसेसिंग केलं जातं तर त्याला म्हणतात अल्ट्रा प्रोसेस food. आणि हे ultra process food is the worst to be consumed. Okay, म्हणजे जे काय फ्रोझन फूड्स मिळतात ना ते अल्ट्रा प्रोसेस्ड food आहेत. ॲज अगेन्स्ट that जे तुम्ही प्रॉबेबली फ्रीजमधनं, बाजारातल्या फ्रीजमधनं घेऊन तुमच्या घरातल्या फ्रीजमध्ये ठेवताय, त्याचं शेल्फ लाईफ कमी आहे. म्हणजे काय की जरा तरी ते बेटर आहे as compared to this ultra process food which is completely frozen. हा डिफरन्स आहे. आणि घरचं food बेस्ट, मग त्याच्यानंतर थोडंसं जे फ्रीजमध्ये ठेवलं आहे बाहेर पण ते आपण घरी घेऊन जातो ते, आणि then ultra process food, हे तीन कॅटेगरीज तुम्ही कन्सिडर करू शकता.
सो ह्याच्या बरोबरीनं एक असं येतं की म्हणजे गुड कंडिशनमध्ये खाणं हा एक भाग झाला, म्हणजे फेस्टिव्ह आहेत, हे आहेत. आता लाईफस्टाईल डिसिजेस खूप आलेत, म्हणजे ओबेस तर लोक आहेतच, त्याच्याविषयी आपण बोललो, पण PCOS, PCODची चर्चा होती किंवा डायबेटीसची चर्चा होती, बीपीची चर्चा होती. तर ह्या सगळे जे लाईफस्टाईल डिसिजेस आहेत both in male and female, त्यांनी असे काय बेसिक ट्विक्स करावेत की ज्यानं त्यांच्या या बेटरमेंट होण्यासाठी, त्यांची कंडिशन बेटर होण्यासाठी फायदा होईल?
ट्राय टू ईट, त्यांनी काय कोशिश केली पाहिजे की जवळपास एक 80% तरी त्यांनी घरचं जेवण घेतलं पाहिजे, होम कुक्ड food. आता होम कुक food म्हणजे कसं आहे की घरी बनवलेलं ठीक आहे, पण आता बरेच जण हॉस्टेलमध्ये राहतात किंवा बरेच जण PG अकॉमोडेशनमध्ये राहतात, तर त्यांनासुद्धा आता डबे अवेलेबल आहेत. तर ते ना मग मी म्हणेन की होम कुक्ड बेस्ट आहे, पण मग त्याच्या नेक्स्ट लेवल होईल की तुम्ही डबेवाल्याचं food घ्या आणि मग त्याच्यानंतर नेक्स्ट लेवल होईल की तुम्ही रेस्टॉरंटचं food घ्या. तर हे कॅटेगरायझेशन झालं. अपार्ट फ्रॉम that, हे जे काय मी हेल्दी इटिंगचं पॅटर्न तुम्हाला एक्झाम्पल दिलं फ्रॉम मॉर्निंग टू नाईट, ते जरी रुटीनली फॉलो केलं आणि इन्क्लुडिंग एक 20 मिनिट्स एक्सरसाइज, मग तो तुम्ही कुठल्याही पद्धतीचा 20 मिनटं व्यायाम करा. आता 20 मिनटं व्यायाम म्हणजे एका वेळेला तुम्ही 20 मिनटं काढून व्यायाम करा, किंवा तुम्हाला जर अगदीच व्यायाम करणं शक्य नाही आहे तर तुम्ही स्मार्ट वॉच घाला, त्याच्यामध्ये हे बघा की तुम्ही दिवसभरात तरी एक 7 ते 8 हजार स्टेप्स कव्हर करताय. ओके, हा पण एक व्यायामच झाला. म्हणजे बी ॲक्टिव्ह. व्यायाम करणं बेस्ट आहे, ते तर एक 20 मिनटं ते अर्धा तास करणं गरजेचंच आहे रोज, पण अगदी ते जर जमलं नाही तर निदान तुम्ही एक 7000 स्टेप्स तरी क्लॉक इन केले पाहिजेत रोज. सो हे झालं एक्सरसाइजचं. बॅलन्स डाएटचं जसं मी सांगितलं, 80% तरी होम कुक्ड food, आयदर तुम्ही घरी बनवा किंवा होम लाईक food कुठे तुम्हाला अवेलेबल आहे का ते बघा. आणि अपार्ट फ्रॉम that हे जे मी काय पॅटर्न सांगितले इटिंगचं ते फॉलो केलं पाहिजे. सी टू it की तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन हाय आहे, फायबरचं प्रमाण हाय आहे आणि कार्ब्स थोडेसे कमी प्रमाणात आहे.
अजून एक चर्चा होती, विशेषतः जे बाहेर खातात ते म्हणजे त्याच्यात सोडा घातलेला असतो, खाण्याचा सोडा, मग तो राईसमध्ये असतो, इतर प्रॉडक्ट्समध्ये असतो, तो कधी कळतो कधी नाही कळत. तर या खाण्याच्या सोड्याने नक्की काय परिणाम होतात?
सो खाण्याच्या सोड्याने बेसिकली इनडायजेशनच होतं, सेम गट बॅक्टेरिया अफेक्ट होतं, इनडायजेशन होतं आणि मग स्टमक इश्यूज सुरू होतात, ब्लोटिंग सुरू होतं.
आणि मग then you feel really uneasy about it. So खाण्याच्या सोड्यानी आपल्या बॉडीवरती it creates a very negative impact, कारण ते आपल्या बॉडीमध्ये नॅचरली ॲक्सेप्टच होत नाही आणि गट बॅक्टेरिया पण अफेक्ट होतो. मग over a period of time जेव्हा तुम्ही ते कन्झ्युम करत, मे बी एकदा नाही होणार, maybe over a period of time जेव्हा तुम्ही ते कन्झ्युम करत राहता तेव्हा त्याचे दुष्परिणाम हळूहळू हळू बिल्टअप व्हायला लागतात.
लास्ट क्वेश्चन, की हा विषय खूप वास्ट आहे, त्याच्यात बोलू तेवढं कमी आहे, म्हणजे सिरीज होऊ शकते आणि म्हणजे प्रत्येकाचे वेगळे वेगळे प्रश्न आहेत. काय बेसिक थंब रूल आहेत किंवा विशिष्ट गोष्टी आहेत की ह्या 2-3 गोष्टी ठेवा आणि फारसा तुम्हाला त्रास होणार नाही, असे मेजर टेक अवेज किंवा थंब रूल्स काय आहेत?
मेजर थंब रूल म्हणजे जसं मी बोलले तसं eating by the healthy plate, म्हणजे तुमचा डाएट बॅलन्स्ड आणि सकस आहार असला पाहिजे. मग त्याच्यामध्ये फायबर पाहिजे, प्रोटीन पाहिजे, कार्बोहायड्रेट, गुड फॅट्स पाहिजेत आणि बेसिकली probiotic हे हवंच आहे तुमच्या आहारामध्ये. तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह राहा, म्हणजे तुम्ही एक 7000 स्टेप्स कव्हरअप करू शकता. झोप पूर्ण होणं अतिशय गरजेचं आहे जर तुम्हाला हेल्थ हवी असेल तर. आपल्या बॉडीचं एक बॉडी क्लॉक असतं आणि हे बॉडी क्लॉक जनरली चेंज होत नाही. आपण आता रात्री TV बघत बसतो, रात्री नेटफ्लिक्स बघत बसतो, एक्झाम्पल असं काय काय Binge watching करत राहतो, झोप कंप्लीट होत नाही, मग आपल्या बॉडीचं क्लॉक अफेक्ट व्हायला लागतं. झोप कंप्लीट होत नाही म्हणून डायजेशन नीट होत नाही, ॲसिमिलेशन नीट होत नाही, मग you start seeing deficiencies, कारण ते food अब्झॉर्ब झालेलं नाही आहे. सो हे इम्पॉर्टंट आहे की तुम्ही झोप कंप्लीट केली पाहिजे. प्रत्येकाची झोपेची वेळ वेगळी असते. Some people need about 6 hours of sleep. काय काय लोकांना इवन 8 ते 9 तास झोप लागते, तर ती झोप कंप्लीट केली पाहिजे. Try to reduce stress, हे बोलणं खूप सोपं आहे पण करणं अतिशय गरजेचं आहे. प्रॉबेबली सकाळी उठल्यावरती एक 5 मिनटं तुम्ही स्वतःसाठी देऊन जरी मेडिटेटिव्ह म्युझिक ऐकलं तरीही फरक पडू शकेल. आणि usually try to eat healthy 80% of the times आणि 20% तुम्ही तुम्हाला हवं आहे ते एन्जॉय करू शकता.
Thank you very much Avanti ma'am. खूप वेगवेगळ्या गोष्टी कळल्या, gut health कळले, नवीन ट्रेंड कळले, फूड लेबलसारख्या उपयोगी गोष्टी कळल्या. तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you.